मेंढरे अजूनही कळपत नाही, करोडो करोडो भटकत राही. आत्मिक जाने जागे व्हा, प्रभूच्या मंडळीनो शोधूया.
त्याने उठून बाप्तिस्मा घेतला. प्रेषितांची कृत्ये नऊ अध्याय अठरा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शौलाला बाप्तिस्मा घ्यायला कशामुळे मदत झाली? जेव्हा येशू स्वर्गातून शौलाशी बोलला तेव्हा लख्ख प्रकाश पडला आणि शौलची दृष्टी गेली. प्रेषितांची कृत्य नऊ अध्याय तीन ते नऊ वचन. यानंतर त्याने तीन दिवस उपवास केला. आपल्यासोबत नुकतेच जे झाले त्यावर त्याने नक्कीच मनन केले असेल. मग शौलाला खात्री पडली की येशू हाच मसीहा आहे आणि त्याचे शिष्य खऱ्या अर्थाने देवाची इच्छा पूर्ण करतात. शौलाकडून आपण काही महत्त्वाचे धडे शिकू शकतो. माणसांच्या भीतीमुळे किंवा गर्वामुळे तो बाप्तिस्मा घ्यायला नकार देऊ शकला असता, पण त्याने तसे केले नाही. शौलाला माहीत होते की ख्रिस्ती बनल्यावर त्याचा छळ केला जाईल, पण तरीसुद्धा तो येशूचा शिष्य बनायला तयार होता. प्रेषितांची कृत्ये नऊ अध्याय पंधरा वचन. त्याच्या बाप्तिस्मानंतरही तो वेगवेगळ्या परीक्षांचा सामना करताना परमेश्वराच्या मदतीवर अवलंबून राहिला. दोन करिंथ चार अध्याय सात ते दहा वचन. जेव्हा तुम्ही परमेश्वराचे लेकरू म्हणून बाप्तिस्मा घ्याल तेव्हा तुमच्या विश्वासाची परीक्षा होऊ शकते किंवा तुम्हाला इतर समस्यांचा सामना करावा लागू शकतो. पण तुम्ही एकटे नाही. तुम्ही या गोष्टीची खात्री बाळगू शकता की परमेश्वर देव आणि येशू ख्रिस्त नेहमी तुमच्यासोबत असतील. फिलिप्पै चार अध्याय तेरा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.